भारतीय रेल्वे मंत्रालय यांच्या माध्यमातून 2024 पर्यंत देशातील लोकप्रिय तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळांना जोडण्याकरिता 30 ते 35 वंदे भारत एक्सप्रेस या गाड्याच्या चालवण्याकरिता या योजनेवर भारतीय रेल्वे मंत्रालय काम करीत आहे. या शृंखलेमध्ये महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र गजानन महाराज शेगाव या देखील तीर्थक्षेत्राचा समावेश करण्यात आलेला आहे. याकरिता मध्य रेल्वेच्या मुंबई शेगाव आणि पुणे शेगाव अशा दोन वंदे भारत एक्सप्रेस चालवण्यात येणार आहे. निश्चितच येणाऱ्या काळात वंदे भारत या एक्सप्रेसचा नाशिक, मनमाड, जळगाव, भुसावळ अशा असंख्य स्थानकांना देखील याचा निश्चितच लाभ होईल आणि येणाऱ्या काळात भुसावळकरांना देखील वंदे भारत एक्सप्रेसचा अनुभव अनुभवता येईल. याकरिता रेल्वे मंत्रालय यावर काम करीत आहे.